सर, गेल्या अनेक दिवसांपासून बदलापूर शहरांमध्ये चोरीच्या घटना फार होत आहेत. अनेक आरोपींना आपण अटक देखील केलेली आहे, परंतु आरोपी जे आहेत ते अजूनही मोकाट आहेत. कशा प्रकारे शहरात घरफोड्या होत आहेत आणि काय आवाहन कराल? कुठेतरी नागरिकही जबाबदार आहेत का या घटनांना?
बदलापूर पश्चिम पोलीस ठाणे हद्दीत मागील काही दिवसापासून चोरी झालेली होती. त्या संघाने आमचे टीम, DB team, आम्ही स्वतः रात्रगस्त करून चोरीच्या गुन्ह्यातील रेकॉर्ड आरोपी मोबिन सलीम शेख उर्फ बट्टा, सध्या राहणार वांगणी साईनाथ नगर, या संशयित आरोपीला ताब्यात घेऊन आम्ही त्यांनी यापूर्वी चोरी केलेले 3 गुन्हे उघडकीस आणले असून हा आरोपी रेकॉर्डवरचा आरोपी आहे. यापूर्वी पण तो चोरीचे गुन्हे केलेला आहे. तो रात्रीच्या वेळेला जे खिडकी वाटे घुसून चोरी करण्याचा त्याचा मोडस आहे, त्या मोडसच्या ह्याच्यानुसार आम्ही त्याचा शोध घेऊन त्याला अटक केलेले आहे. त्याच्याकडून 3 गुन्हे उघडकीस आलेले असून आणि तो बदलापूर पश्चिम सोडून बदलापूर ग्रामीण, कुळगाव, मूळगाव या ठिकाणी पण चोरी केल्याची कबुली दिलेली आहे. तिथं पण एक घरफोडी केलेली आहे. बदलापूर पूर्व पोलीस स्टेशन हद्दीत पण घरफोडी केलेले आहेत. त्याबद्दल आम्ही सखोल तपास करत आहोत. आणि त्याचबरोबर गेल्या एक 8 दिवसापूर्वी मांजर्ली येथे जसलोक मेडिकल, गौरी मेडिकल व पूनम मेडिकल रात्रीच्या वेळेस 4 लोकांनी मिळून रात्रीच्या वेळेस फोडून त्याच्यातले काही 10-15 हजार, काही एक एक मेडिकलच्या मध्ये असे पैसे चोरून नेले होते. त्याच्यातले 4 आरोपी आम्हाला CCTVद्वारे त्याचा शोध घेतला. एक आरोपी आकाश शिरीष गोकिया उर्फ विहान, राहणार प्लाझा टावर, सेक्शन 17, उल्हासनगर, यास आम्ही 2 दिवसापूर्वी अटक केलेला असून त्याच्या साथीदाराचा शोध चालू आहे. त्यांनी चोरीस गेलेल्या मुद्देमाल त्याच्याकडून रिकव्हर करण्यात आलेले आहेत आणि त्याच्या साथीदाराचे बी शोध चालू आहे. बदलापूर पश्चिम पोलीस हद्दीतील सर्व व्यापारी लोकांना माझी विनंती आहे की आपण रात्रीची वेळेस पण एक अर्धा व्यापारी गाड्या मिळून सगळ्यांनी एखादा वॉचमॅन ठेवावे किंवा सगळ्यांनी CCTV लावून त्याचे आपल्या दुकानाची आपली सुरक्षा आपण काळजी घेणे आहे. पोलीस पण आपल्या सोबत आहेत, परंतु आपण बी आपली सुरक्षा घेऊन काम करावे आणि आम्ही तुमच्या सोबत आहोत. आम्ही बदलापूर पोलीस हद्दीत आतापर्यंत जे चोरी झालेले आहेत 8-9 चोरीतले जवळजवळ 8 चोरी, 9 चोरीमधून 8 चोरीचे आम्ही गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. बाकी पण थोड्या दिवसात उघडकीस आणून सदर आरोपीला आपण माननीय CP साहेब, माननीय DCP साहेब यांच्या सूचनानुसार कडक कारवाई करण्याची तजवीज ठेवली आहे.
सर, बदलापूर पोलिसांतर्फे रात्रीच्या वेळेस गस्त ठेवली जाते, तर नागरिकांना काय सांगाल? घाबरून जाण्याचे कारण आहे, कारण पोलीस नेहमीच आपल्या सेवेसाठी तत्पर असतात आणि यावेळेस देखील रात्रीच्या वेळेस गस्त, स्वतः तुम्ही देखील काल नाईट शिफ्ट लावतात. काय आवाहन कराल, कशा प्रकारे वातावरण सध्या आहे?
बदलापूर पश्चिम पोलीस स्टेशन कडून रात्रीला आम्ही दोन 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 मोबाईल ठेवलेले आहेत. CP साहेबांच्या आदेशाने, DCP साहेबांच्या आदेशाने हे PCR mobile असतो आणि नाईट राऊंड अधिकारी असतात.
आम्ही पण स्वतः असतो व आम्ही नागरिकांना मदत करून पोलीस मित्र संघटना एक तयार केलेले आहेत. जे पोलीस मित्र जे पोलिसासोबत रात्रीच्या वेळी नाईट राऊंड करू इच्छितात त्यांना आम्ही सोबत घेऊन रात्रीच्या रात्रगस्त करत आहोत. कारण पोलिसांची संख्या अपुरी असल्यामुळे कधी कधी अडचण पडते, बंदोबस्ताला बाहेर जावं लागतो, रजेच्या कालावधीमध्ये अडचण होत असतो. त्यामुळे आम्ही पोलीस मित्र संघटनेचे पण मदत घेऊन रात्रीचे गस्त कसं कडक करता येईल आणि जास्तीत जास्त लोकांना सुरक्षित आणि निवांत कसं त्यांना रिलॅक्स करता येईल, त्यामुळे आमचा प्रयत्न चालू आहे.